वरून क्रिस्पी आणि आतून soft soft bread. Vegan crispy and soft bread chocolate morning breakfast पटकन क्विकली बनवून घ्यायचं आहे. त्यासाठी दोन चमचे तेल, व्हेनिला इसेन्स तीन चार drop, one by two cup milk, two pinch salt, जास्त नाही, दोन चमचे शुगर पावडर, शुगर पावडरऐवजी जागरी पावडरही घेऊ शकता, एक कप मैदा, one by four teaspoon baking soda and one by two teaspoon baking powder, आठ नऊ बदाम. बदाम रोस्ट करून अख्खेही मिक्स करू शकता ब्रेडमध्ये. मी क्रश करून घेतलेत मोठे मोठे तुकड्याने. बटाटे स्लाईस पाडण्याची मशीन आहे, त्यामध्ये मी मोठी साईज करून कट करून घेतलेत बदाम. कुकर गॅसवर प्रीहीट करत ठेवायचं आहे. आलमोंड मिक्स करून आपल्याला डो मळून घ्यायचा आहे. डो मळताना जास्तही पातळ मळून नाही घ्यायचं आणि जास्तही हार्डही मळून नाही घ्यायचं. पावामध्ये ईस्ट मिक्स करतात, तो मिक्स नाही आपण करून घेतलेला. एक्स्ट्राचा पीठ मी दोन चमचे मिक्स करून घेतला आहे. चपातीला आपण पीठ मळतो ना, त्याच्यात थोडा सॉफ्ट, त्या पद्धतीत पीठ मळून घ्यायचं आहे. मी स्पूननेच मिक्स करून घेतला आहे, तुम्ही हातानेही मिक्स करू शकता. प्लॅटफॉर्मला तेल थोडा ग्रीस करून, जेणेकरून प्लॅटफॉर्मला पीठ चिपकायला नको म्हणून प्लॅटफॉर्मवर पीठ थोडा स्ट्रेच करून घ्यायचं आहे, मळून घ्यायचं आहे. हात न मागवता स्पॅच्युला आणि स्पूननेच मी पीठ मळून घेतलं आहे. हाताने जर पीठ मळत असाल तर थोडा तेल लावून घ्या. मी स्पॅच्युलाला थोडा तेल लावून घेतला आणि मळून घेतला आहे, स्पॅच्युलाला चिपकायला नको म्हणून. जेवढा पीठ तुम्ही मळून घ्याल ना, तेवढा ब्रेड फ्लफी होईल. ब्रेडचा पीठ जास्तही पातळ करून नाही घ्यायचं. जर पीठ पातळ वाटत असेल तर त्यामध्ये एक चमचा पीठ मिक्स करून मळून घ्या. मळताना हलक्या हातानेच मळून घ्यायचं आहे. टीनला लावण्यासाठी बटर पेपर, ॲल्युमिनियम या ब्रेडचा मी टीन नाही घेतला आहे. टिफिन जो मी यूज नाही करत तो टीन घेतला आहे. डब्याच्या मापाचा बटर पेपर कट करून ऑइल ग्रीस करून अँड बटर पेपरलाही ऑइल ग्रीस करून घेतला आहे. डो आतल्या साईडला टक करून घ्यायचा आहे. जेवढा तुम्ही टक करून घ्याल ना, तेवढा आतमध्ये फ्लफी फ्लफी आणि छान लेअरही सुटतात. डब्याच्या साईजने शेप देऊन ब्रेडचा डो टीनमध्ये ठेवून यावर तुम्ही डिझाईनही पाडू शकता, नाहीतर वरून तेल गार्निशिंग करून. मी सिंपल ठेवल्या, गार्निशिंग आणि डिझाईन काही करून नाही घेतले. या पद्धतीत टीनमध्ये डो ठेवून कुकर गरम करत ठेवलेला, त्यामध्ये टीन ठेवून कुकरची वायर आणि सिटी काढून मीडियम गॅसवर अठरा मिनिटे बेक करून घ्यायचं आहे. कशासोबतही ब्रेड सर्व करू शकतो, एवढा छान ब्रेड होतोय. अठरा मिनिटांमध्ये कुकरचं झाकण काढून अठरा मिनिटांमध्ये केक परफेक्टली बेक होतोय. ब्रेडला वरून जर क्रॅक गेलेला असेल तर पूर्णपणे झालेला आहे ब्रेड. ब्रेड थंड करून साईडला काढून घ्यायचं आहे. छान असं क्रिस्पी आणि क्रंची होते वरून ब्रेड. याच पद्धतीत क्रिस्पी टोस्टही बनवू शकतोय. अजिबात ब्रेड खाली बुडाला, करपलेला नाही. ब्रेड कट करण्यासाठी झिगझॅगमधली सुरी असते तीच यूज करायची असते, त्याने परफेक्टली कट होते. एक नंबर सॉलिड असे ब्रेड तयार झालेले आहेत. आतून सॉफ्ट सॉफ्ट आणि वरून क्रंची. पटकन झटपट बनवून होतोय ब्रेड.
याच पद्धतीत गव्हाच्या पिठाचेही ब्रेड बनवू शकतोय. चॉकलेटमध्ये डीप करून ब्रेड सर्व करून घेतलेत. Crispy soft chocolate bread serve करून चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि खायला आणि बनवायला विसरू नका.